जेव्हा सासूबाई आपल्या शेजारीसोबत गप्पा मारत असते तेव्हा.
काय ग धुरपते, कुठं चालली नट्टापट्टा करू? अगं मी माझ्या लेकीच्या घरून आली. काय सांगू बाई तुला, लय गुन्हे आहे ग माझा जागो, लय म्हणजे लयच. काय सांगू तुला, माझ्या पोरीला कसलंच काम करू देत नाही. तिला स्वयंपाकात मदत काय करतो, कपडे धुवायसाठी तरी देव माणूस मिळाला ग माझ्या जागो. अगं तिला जिथं म्हणलं तिथं फिरायला घेऊन जातो. मग तुझी नवीन सून काय म्हणती सांग की. काय सांगू बाई तुला सुनीच. अगं एक काम नाही करत, सगळं माझ्या मुलालाच करायला सांगते. मग आणि तो तरी पैल बायको जसं म्हणलं तसं करत बसते, बायको जसं म्हणलं तसं करत बसते. उठसूट काय फिरायला जातात, बायकोन म्हटलं चला इकडे जाऊ फिरायला, चाललं. काय म्हणावं बाबा. आणि त्यांच्या बायका लोक लोक उठायचे, स्वयंपाक करायचे, हे करायचे, ते करायचे, नाही या. त्यांना दावा आणावं लागतं, उठ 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 उठतात. हं? मग नाही का? काय म्हणावं बाई आजकालच्या मुलींना, काय.